संतोष देशमुख हत्या प्रकरणाने महाराष्ट्राचं राजकीय रानात खळबळ उडवणारे सुरेश अण्णा धस यांनी अजितदादांना चांगलंच धारेवर धरलं होतं. धनुभाऊ मुंडेंवर रोज रोज नवनवे आरोप प्रत्यारोप करून त्यांच्या प्रकृतीला व्हेंटिलेटरवर ठेवण्याचं काम सुरेश अण्णांनी केलं. इकडे दमानिया, करुणा मुंडे, आव्हाड, मनोज जरांगे सगळेच धनुभाऊंच्या पाठीमागे लागले. एकीकडे सुरेश अण्णा धस मुंडेंवर भारी ठरले. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात हात असलेल्या प्रत्येकावर अण्णांनी चांगलंच तोंडसुख घेतलं. पण आता अण्णांची पुरती कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकं काय घडलं जाणून घेऊ. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. भाजपाचे नेते आणि आमदार सुरेश धस यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या फरकाने विजय मिळवला. मात्र निवडणुकीदरम्यान त्यांच्या विरोधात काही आक्षेपार्ह तक्रारी दाखल झाल्या होत्या. विरोधी पक्षांनी त्यांच्यावर निवडणूक आचारसंहितेचे उल्लंघन केल्याचा आरोप केला होता. या प्रकरणावर आता न्यायालयात सुनावणी सुरू आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार जर कुठल्याही प्रकाराने उमेदवाराने नियमभंग केला तर त्यांची आमदारकी रद्द होऊ शकते. विरोधकांनी धस यांच्यावर गैरप्रचार, अपात्रता आणि निवडणुकीदरम्यान गैरप्रकार केल्याचे आरोप लावले आहेत. जर सुरेश धस यांची आमदारकी रद्द झाली तर परळी मतदारसंघात पोटनिवडणुकीची शक्यता निर्माण होईल. यामुळे बीड जिल्ह्यात मोठी राजकीय उलथापालथ होऊ शकते. त्यांच्या विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला असून पक्षांतर्गतही यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. जर कोर्टाने धस यांच्या विरोधात निर्णय दिला तर त्यांना आमदारकी गमवावी लागेल. मात्र त्यांच्याकडे सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा पर्याय उपलब्ध असेल. त्यामुळे ही लढाई पुढे किती काळ चालणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण यात आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट समोर येते आहे, ती म्हणजे धनुभाऊंना वाचवण्यासाठी शरद पवार गट सरसावला असून अण्णांच्या आमदारकीचा त्यांनीच धोका निर्माण केल्याचं समोर येत आहे. आता हे जीवघेणं राजकारण कोणाच्या जीवावर उठणार? संतोष देशमुख हत्या प्रकरण मागे पडत चाललं असून एकमेकांवर तोंडसुख घेणं आणि एकमेकांना अडचणीत आणण्यात सगळे राजकारणी व्यस्त झाले आहेत. आता पुढे नेमकं काय घडणार यावर आपली प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तूर्तास येथेच थांबून आपली रजा घेते.